गावाला नमस्कार. जसं तुम्ही माझ्या video कायम बघत असताय की आपला जाणं येणं, मुंबईतून जाणं येणं हे आपलं कायम एकाच गाडीत असतं आणि आपली कायमची ट्रॅव्हल्स ठरलेली आहे, आपली हक्काची गाडी आणि सुखाचा प्रवास म्हणजे आपली vetoba travels. स्वतः मालक आर्यन बेरे, मॅन फ्रॉम आरवली. आणि सांगायचा विशेष असा की आताच कालच आमची वेतोबाची जत्रा झाली आहे आणि आज मी मुंबईत जातो आहे आणि कोइन्सिडन्स म्हणजे आर्यनच परत हा माझ्या वांगडा आणि आमचे साहेब पण असत, साहेब जरा आडे थोडे <laughs> मालक सुद्धा असत. आणि होप सो आपल्याला ह्यो पण आजचो पण जो प्रवास असा तो एकदम भारी होतो. परत आम्ही आता जाताना खंय खंय थांबतलो, काय काय पिकअप असत, त्यानंतर जेवणाचं आमचं हॉटेल बघताला तुम्ही. अशा प्रकारे आपण सगळा करीत करीत मुंबईत पोहोचलो. हे स्वतः मालक आर्यन बेरे. <laughs> तर आर्यनचं सांगायचं म्हणजे एकदम मनमिळाऊ स्वभाव, एकदम कोऑपरेटिव्ह. कधीही फोन करा, केव्हाही फोन करा. कारण आता सगळ्यांनी बऱ्याचपैकी लोकांना माहीत झालेला या यूट्यूबच्या माध्यमातून की vetoba travels खंय ना खंयपर्यंत प्रवास करता. I hope तुम्ही आपलं पुढचं video एन्जॉय करशात. स्टे ट्यून. आजची आपली गाडी अशा प्रकारे भरलेली आहे पूर्णपणे. तेच बघितलं मी, म्हटलं तुम्ही आहे.
फोटो काढ.
नाही नाही, video तुम्ही येताना पण होते ना? काय बघा, बरं आहे, व्यवस्थित व्यवस्थित.
बरं आहे ना?
काय बरं दादा?
हा, बोलले.
बरोबर आहे, बरं, ओके. एकदम म्हणजे कायम आपली हक्काची गाडी असं ह्याच्यासाठी म्हणतो आपण,
कशासाठी?
कारण कसं असतं, प्रवाशांची अगदी जी व्यवस्थित काळजी घेतली जातं. आणि आपले नाईक साहेब परत एकदा आपल्याबरोबर असत. <laughs> तुम्ही वेतोबाला आले ना?
येतो बरं.
जत्रेसाठी आले. येताना कुठच्या गाडीने आला?
येताना मी ह्याला आलो, ट्रेनने आलो.
ट्रेनने आलेला. येताना पण मी याच गाडीला होतो, आता पण आलो. vetoba travels बरोबर प्रवास करून कसं वाटतं आपल्याला?
छान वाटतं.
<laughs>
म्हणजे तुका टेन्शन नाही सगळं.
वेतोबा ट्रॅव्हल्सचे पिकअप मॅन आपले.
CD number
आता एखादी luxury bus चलता तेका मग सगळे प्रत्येकाची सीट खंयची आहा, तेजें बुकींग खंय आसा, कोण माणूस खंय चडतलो, तेजें कितें सामान आसा, सगळ्याची जबाबदारी साहेब घेतात.
5 दुसरी हा.
आणि ह्यात सगळं महत्त्वाचं असतं, कारण प्रवाशांका ताच भंय असता की आपण खंय चडतलो हेची जबाबदारी, त्याच्यानंतर सामानाची त्यांची जबाबदारी
हॅलो, दुसरी CD नंबर.
आणि त्याच्या अगदी चोख जबाबदारी पार पडतात आपले राजा शिरपुटे साहेब.
The cobblestones glisten, the city hums low. A drizzle soft whisper, where do thoughts go? A saxophone sighs in a soulful lament, a moment of peace that
गाडी वेंगुर्ल्यासून सुटल्यापासून पहिल्यांदा आता आम्ही थांबलो साधारण राजापूरच्या पुढे. हॉटेलचं नाव ग्रीन पार्क. हयसर चहा नाश्त्याची सगळी व्यवस्था असतं. सगळी माणसं उतरली आहेत गाडीतनं. या हॉटेलला बऱ्यापैकी व्यवस्था. आपली गाडी कायम हयच थांबता. हॉटेलला ग्रीन पार्क आणि ही दुसरी गाडी आहे सर जीवदानी. या हॉटेलला EV चार्जिंगची पण व्यवस्था असा.
हॉटेल ग्रीन पार्क बऱ्यापैकी आम्ही नंतर बघलं आहे मी 2-3 वेळा नाश्ता बिष्टा केला तर चहा पण बरी असतं, नाश्ता पण बरं असतं.
संडे है.
एक वडापाव दे ना. भजी नाही, भजी नाही, भजी आणते आता.
ये
मग वडापाव नको देऊ. काही वडापाव पण असा. आणि ओके, गरमागरम भजी, भजी द्या एक प्लेट.
40 रुपये द्या.
हो द्या,
अरे कसा जाऊ दिसता काका, भजी द्या ना. बस निघाली.
द्या ना एक प्लेट.
40 रुपये द्या.
अहो पैसे घ्या साहेब, हे काय
द्या.
घ्या.
हे काय, हे काय भजी
चहाचे पण घ्या, एक चहा.
कितीच्या?
हे पैसे घेतल्याशिवाय हे काय देणार नाही.
काय काय 30 रुपये ते 35 60 60 ते 30 30 60. आणि हे काय घेतले द्या? एक 25 85 झाले.
एक चहा दे. तुमच्याकडे चाय आणि भजी. 40 रुपयाची भजी आहे. <laughs> असं वाटतं तरी 10 रुपयाची दिल्यासारखी. असं नाही, यांचे कमवचे दिवस आहोत. हॉटेल ग्रीन पार्क बऱ्यापैकी गरमागरम भजी आणि चाय झालेली आहे आपली. आपली गाडी निघाली आहे.
Ready to go,
Yes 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 yes, बोल बोल बोल.
ready to go.
Okay, चहा नाश्ता झाला आहे आपला मस्तपैकी.
Yes yes yes. होय बसलो.
तुझं नाव कसं?
प्रवीण मस्कर.
प्रवीण मस्कर. ओके प्रवीण भाऊ, तू तो आपलो लक्झरी लाईनचो एक्सपिरियन्स होतो ड्रायव्हिंगमधलो.
ड्रायव्हिंगमध्ये एक्सपिरियन्स चांगला.
हो, किती वर्षाचो?
एक 3.5-4 वर्ष.
3.5. ओके, आणि आर्यन बरोबर?
आर्यन बरोबर सध्या तर महिनाभर.
ओके, अरे आणि आर्यनचं एकंदरीत वातावरण कसं आहे आर्यन बरोबरचा?
बरोबर चांगला, काय टेन्शन नाही. गाडी गाडी टायमिंगला असता रोज करून पॅसेंजरची काय कंप्लीट वगैरे नसता.
ओके ओके,
रेड बसला पण गाडीची तुम्ही चौकशी वगैरे करू शकता, बघू शकता.
ओके.
रेटिंग वगैरे चांगला आमका. काय ड्रायव्हरांची क्लिनरची कोणाची काय एवढी.
आणि वेतोबा ट्रॅव्हल्सचा स्टाफ कसो हा?
स्टाफ चांगलो, स्टाफचो काय विषय नाही.
ओके. कधी काय प्रॉब्लेम बिब्लेम?
काय नाही, काय नाही प्रॉब्लेम.
ओके.
आमच्यामुळे आम्ही कोणाक कधी काय देणं नाही वाटेत, कधीच नाही.
ओके.
झालो तो प्रॉब्लेम कधी बायचान्स गाडीचो, कधी बायचान्स काय सांगू येणार ना, धावचा तर होणार.
बरोबर.
काय पॅसेंजर काहीतरी पाठी पुढे राहता कधी या ते विषय काय सोडून द्या.
बरं. आता ते साधे साधे गोष्टी आहेत. बरोबर. बाकी एकंदरीत वेतोबा ट्रॅव्हल्स बरोबरचा एक्सपिरियन्स आपलो दणदणीत हा.
एक्सपिरियन्स चांगलो हा. लवकरच तुमका महिन्या 2-1.5 महिन्यात स्लीपर बस दाखवणार तुमका वेतोबाची.
अरे व्हेरी गुड. हां
काय टेन्शन नका घेऊ. गाडी पुन्हा मार्गे असणार, शिरोडा लाईन असणार.
हां हां.
लवकरात लवकर येतील गाडी. जास्तीत जास्त 1.5 महिनो थांबा.
ओके.
जरा चालू हा काम, जरा होऊक नाही, त्याच्यामुळे जरा गाडी आम्ही आणूक नाही.
ओके. म्हणजे लवकरात लवकर आपल्याकडे स्लीपर बस पण ॲड होतं.
स्लीपर बस ॲड होता, स्टाफ पण वाढतलो हा.
Baila conmigo, bajo la luna. El ritmo calienta, siente la fortuna. De sol y fuego, pasión en la arena. Tu movimiento es pura candela. Fuego, fuego, en el corazón. Fuego, mueve, mueve sin condición. La noche llama, siente la explosión. Oh. Fuego, fuego, nuestra canción. Sun-kissed bodies dancing in the glow. Heat of the summer, letting it go. From the playa to the disco lights, we keep it moving all through the night. Fuego, fuego, en el corazón. Fuego, mueve, bebe sin condición. La noche llama, siente la explosión. Oh. Fuego, fuego, nuestra canción. Feel the ocean, waves in the sound. Palms are swaying, let's get down. Dame tu mano, don't let go. El calor nos lleva al cielo. Fuego, fuego, en el corazón. Fuego, mueve, mueve sin condición. La noche llama, siente la explosión. Oh. Fuego, fuego, nuestra canción.
Static hum invades my veins marrow. Lights flicker, shadows stretch narrow. Hands move distorted in the blurred pain. Echoes of silence driving me insane. Buzz of machines screaming the truth. Colors bleed out in slow motion loops. Chasing the sparks in a world gone gray. Wires tangle, whispers of disarray. Broken glass falling like teardrops. A forgotten map where time stops. Grinding gears where dreams collapse. Caged in the rhythm, can't elapse.
इथे काय किती ट्रॅफिक आहे.
आज रविवार, फुल लोड.
Colors bleed out in slow motion loops. Chasing the sparks in a world gone gray. Wires tangle, whispers of disarray. Fingers on strings, pulling the thread. Heartbeats pounding from moments unsaid. Every spark hiding what we're seeking in the swirl of chaos.
गावल्यानू, आता आम्ही इलो जेवच्या जाग्यार, हॉटेल पंचामृत आरवली.
No time for speaking.
आणि विषय असो हा की बऱ्यापैकी पब्लिक, असं वाटतं की सगळ्या जत्राच भरल्यासारखी जत्रा एकदम सॉलिड. सगळं हॉटेल बघा एकदम किती किती माणसं होते आणि काय चित्र आता बघा. लक्झरी तर इतके लागले रे सर की विचारू नका, एकदम भारी. कुठे आहे? तो मित्र दिसलो आणि इतके लोक होते आणि इतके पब्लिक, बापरे.
जत्रा असल्यासारखं वाटतंय.
हो, चॅनल है भाई, आपका चॅनल है.
हां हां,
नवाजकडे घे, नवाज.
बुलाया इन्होंने हमको. कुठे आहे सेठ ने तुम्हारे बुलाया? हा, आणि हे आहेत Nawaz Seth.
हे आपले Nawaz Sheth,
<laughs>
owner of Panchamrut Vaishnavi and Jai Ambe.
Vaishnavi, कैसा लग रहा है आज का ट्रैफिक देख के?
खूप बिझी पर्सन.
बोल ना, तू बोल ना त्याच्याबरोबर, तू बोल.
आज कैसा लग रहा है? ट्रैफिक बहुत है, गाड़ी ज्यादा है. आज बिझी आहे, आज नवाज शेठ खूप बिझी आहे. आपण वेळात वेळ काढून येऊ.
जबरदस्त, एकदम हॉटेल पॅक. हा, आता आम्ही असो जसं तुम्ही बघला तसं hotel panchamrut chiplun आरवली. आणि हॉटेलात आज इतकी गर्दी आहे की लोकांका बसाक वाव नाही. तर आमचे गाडी आमची आहे ना दिसता vetoba travels. गावला नमस्कार. आम्ही जर आता लोकेशनला असो, त्या लोकेशन म्हणजे आरवली chiplun. जरा पार्किंगमध्ये दाखव. पार्किंगमध्ये तुम्ही जर बघता तर जवळजवळ म्हणजे आत्ता 60 ते 70 गाडी लागलेल्या असत आणि त्याच्यात करून आपली पण वेतोबा गाडी आहे पोचलेली आहे. सांगायचं म्हणजे विशेष की ह्या हॉटेलचे मालक म्हणजे हॉटेल पंचामृतचे मालक नवाजभाई, त्याचा स्वभाव इतकं मस्त जॉली आहे की इतक्या ट्रॅफिक आहे सर, इतके गाडी लागलेले आहे सर, इतकी कस्टमर्स असतात सर, तरी पण तो एकदम डाऊन टू अर्थ. आता आम्ही त्याच्यावर बोललो, आम्ही त्याच्यावर बाईट घे होते पण त्या शक्य नाही झाला. पण त्याचा स्वभाव इतकं मस्त आहे, माका त्याच्या स्वभावाबद्दल ह्याने सांगल्यान. तुला काय म्हणायचं आहे नवाजबद्दल?
नवाजबाई कधी पण हेल्पफुल.
ओके.
मी आज त्याला 4 ते 5 वर्ष झालं ओळखतोय. नवाजबाई ह्या लाईनला तू कुठेही काही प्रॉब्लेम असेल आणि तू नवाजबाईला फोन केलास ना, तो 5 मिनिटात सॉल्व करून देईल कुठेही. किमान मुंबईपासून इथपर्यंत. मुंबईला त्याचे 2 हॉटेल आहेत, जय अंबे वैष्णवी आणि हे याचं तिसरं हॉटेल, hotel panchamrut.
Hotel panchamrut.
गाड्या 30 ते 40 गाड्या एका टायमाला आज लागलेल्या आहेत. त्या एवढ्या पॅसेंजरला एका गाडीमध्ये 50 पॅसेंजर प्रमाणे 10 गाड्यांचे पॅसेंजर एवढे जेवायला आलेत. त्यांना सांभाळणं एक छोटीशी गोष्ट नाही. त्याच्याकडे पण वर्कर खूप कमी आहेत, त्याच्याकडे पण वर्कर खूप कमी आहेत, पण तो त्याने सांभाळतो जेवढं होईल तेवढं. पण त्याची सर्व्हिस ही बेस्ट आहे या रूटमधली.
ओके.
आणि
हे बघा गाड्या किती उभ्या आहेत.
सुसज्ज पार्किंग आहे व्यवस्थित. हे औदुंबर छाया, डॉल्फिन, स्वामी, हे सगळ्या रत्नागिरीच्याकडे आहेत.
रत्नागिरी लाईन, साई पूजा, अमय वरुण.
साई पूजा, अमेय. आणि एकदम म्हणजे बघण्यासारख्या हॉटेल हा. जसं आपण म्हणतो की vetoba travels किती टायमात पोचवतात, तर सकाळचे आता बरोबर 5:30 झाले आणि गाडी आता बरोबर जोगेश्वरी दिली. आम्ही पुढच्या 5 मिनिटात गोरेगावला उतरतलो आहे. इतके आम्ही टायमात असो. आता बरोबर 5:30 झालेत आणि मी गोरेगावात पोचलो आहे. एकदम परफेक्ट टाईमला आपली गाडी इलेली असा. भावाशी आमच्या खूप खूप धन्यवाद सर. आता टाईम दोन दिलो हे भावाशी. ओके चल बाय,
बाय, फिर मिलेंगे. चल.
परत भेटूया.
बाय.
परफेक्ट टायमिंगला आपण पोचलेले असो गोरेगाव.
म्हणून माझो वेतोबा ट्रॅव्हल्सचो प्रवास तो कायम एकदम आनंदाचो असता, सुखाचो असता. गाडी असा नसता कधी लेट होणार नाही, होता कधीतरी चुकान चुकान माकान जाता, पण बऱ्याचदा गाडी परफेक्ट टायमिंगला असता. तसं आज पण झाला. मी आज अगदी 5:30 वाजता मी गोरेगावात पोचलेलो असे. बऱ्यापैकी प्रवास झालो, खाणा जेवणा सगळा जा ह्याच्यात दाखवलेला असा, तर तुम्ही बघू शकतात. आणि परत एकदा गाडी आपल्या हक्काची, प्रवास सुखाचो, vetoba travels.